ब्रेकनंतर स्वागत. भाजपचे प्रवक्ते madhav bhandari आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, पळपुट्या नीरव मोदीला अखेर अटक करण्यात आली आहे. madhav bhandari आपल्यासोबत आहेत. या सगळ्यात सरकारची आणि ईडी विभागाची जी दमदार कामगिरी होती ती समोर आली आहे, पण आता त्याला पुन्हा तिकडे पुन्हा एकदा त्याला जामीन मिळू नये यासाठी आपण प्रयत्नशील राहून भारतात आणण्याच्या संदर्भात काय काय पावलं उचलली जातील? भंडारी सर.
आपण एक गोष्ट याच्यात लक्षात घेतली पाहिजे की या देशाचा चौकीदार किती जागरूक, सजग आणि कार्यक्षम आहे हे नीरव मोदीच्या अटकेने आपण दाखवून दिलेलं आहे. आणि आता त्याला नुसती अटक करून आपण थांबणार नाही, तर त्याला आपल्या देशामध्ये आणून आपल्या कायद्यासमोर उभं करणं आणि आपल्या कायद्यानुसार त्याला शिक्षा ठोठावणं हेही काम आपण करू. आणि दुसरं आपण एक त्याचबरोबर हेही लक्षात ठेवलं पाहिजे की नीरव मोदीला नुसती अटक करून नाही आपण थांबलो, नीरव मोदीच्या भारतातल्या मालमत्ता आपण जप्त केल्या. म्हणजे त्याने जेवढं कर्ज बुडवलं त्याच्यापेक्षा जास्त किमतीच्या त्याच्या मालमत्ता जप्त करून झाल्या. म्हणजे नीरव मोदीला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा सगळ्या बाजूनी मिळेल याच्या व्यवस्था आपण करतो आणि पुन्हा nirav modi सारखं करण्याचा प्रयत्न सुद्धा कुणाच्या मनात येणार नाही. इथपर्यंत हा कायदा राबवता येतो हे आपण दाखवून देऊ. कायदे असतातच, पण कायदे राबवण्यावरती जास्त अवलंबून असतं. कायदा कागदावर उपयोग नसतो. आपण कायदे राबवतो हे आपण देशामध्ये आता दाखवतो. त्याचा परिणाम या देशातल्या आर्थिक गुन्हेगारीचं प्रमाण कमी होण्यावरती होईल हे आपल्याला निश्चित विश्वासाने सांगता येईल.
नक्कीच या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. धन्यवाद माधवजी आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्यासोबत madhav bhandari होते. वेस्टमिन्स्टर मॅजिस्ट्रेट समोर सध्या nirav modi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.